सातारा जिल्ह्यातील कोरेगाव, खटाव व मान या कायम दुष्काळी तालुक्यातील 162 गावातील कोरडवाहू शेतीला पाणी मिळावं यासाठी आम्ही शासनाकडे मागणी केलेली आहे. त्या मागणीमध्ये सातारा जिल्ह्यातले धूम, कनेर, तारळी, टेंभू, धूम बलकवडी हे जे प्रकल्प आहेत त्यामध्ये ठिबक सिंचन प्रणाली राबवावी, तसेच कालव्याचं पाणी, पावसाचं पाणी आणि भूजलाचं पाण्याचं एकात्मिक पाणी वापराचं नियोजन करावं आणि त्यातून जे पाणी बचत होणार आहे त्या बचतीतून या भागाला पाणी मिळावं अशा पद्धतीची आमची शासनाकडे मागणी आहे. त्या अनुषंगानं शासनानं तसे शासन निर्णय सुद्धा घेतलेले आहेत. तरी आमच्या मागणीची दखल आज अखेर सरकारनं का घेतली नाही याचं कोडं आम्हाला आज पडतंय. त्या अनुषंगानं आता काही लोक थांबणार नाहीत, त्यामुळं 1 मार्च 2019 पासून मी कोरेगाव, खटाव आणि मान या तालुक्यातील हजारो लोकांना घेऊन बेमुदत उपोषण करणार आहे. आर या पारची लढाई या ठिकाणी होणार आहे, कारण पिढ्यानपिढ्या या भागातल्या लोकांनी दुष्काळ अनुभवलेला आहे आणि या दुष्काळ निवारणार्थ सरकारनं कायमस्वरूपी ठोस उपाययोजना आज अखेर कधीही केलेली नाही. त्यामुळं आता लोकांच्या भावना अधिक तीव्र झालेल्या आहेत. सातत्यानं पडणारा दुष्काळ, त्यामुळे या भागातलं सातत्यानं होत असलेलं स्थलांतर हे दुर्दैव आहे. तरी शासन याकडे गांभीर्यानं पाहत नाही, म्हणून आम्ही आता 1 मार्च पासून आर या पारची लढाई करणार आहे. वास्तविक आमच्या ह्या दुष्काळी भागातल्या लोकांचा खरं तर सरकारनं अंत बघायला नको होता. आंदोलनाच्या पूर्वीच खरं तर बैठक होऊन शासनाने याच्यावर निर्णय घ्यायला होता, पण दुर्दैवानं शासनाने याकडे दुर्लक्ष केलंय. त्यामुळं आर या पारची लढाई होणार आहे. तरी अजूनही आमची शासनाला विनंती आहे की शासनानं आंदोलनापूर्वी बैठक घ्यावी आणि या वंचित भागाचं सर्वे प्लॅन आणि डिझाईन एस्टिमेट करावं आणि त्यासाठी कालबद्ध कार्यक्रम आखावा, अशा पद्धतीची आमची आजही शासनाला विनंती आहे.
मान, खटाव आणि कोरेगावमधल्या 165 गावासाठी जो पाण्यासाठी दत्तात्रय जगदाळे आमचे मित्र आहेत, त्यांनी औंधमधून जो 1 तारखेला उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे, त्या उपोषणामध्ये या तिन्ही तालुक्यातली सगळी लोक त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्यासाठी अजिबात मागं पुढं बघणार नाहीत. तारखेला जे उपोषण ते करतायत त्या उपोषणामध्ये मान, खटाव आणि कोरेगाव तालुक्यातली, आमच्या मान तालुक्यातली 65 गावं जी सगळी लोक जलसंधारणाच्या कामामध्ये खूप हिरिरीनं भाग घेत आहेत, ती सगळी लोक यांच्या पाठीशी आम्ही येणाऱ्या 1 तारखेपासून त्यांच्या पाठीमागं ताकद उभी करण्याचा निर्णय घेतोय.
165 गावासाठी जो लढा आज जगदाळे साहेबांनी सुरू केलेला आहे, त्यासाठी आम्ही आमच्या गावाच्या वतीने आणि आमच्या तालुक्याच्या वतीने जेवढ्या आपल्या 165 गाव आहेत तेवढे सगळेजण खूप ताकदीने या पाण्यासाठी लढा देणार आहेत. आणि येत्या 1 तारखेला 1 ते 10 तारखेमध्ये 2 दिवस लगातार आम्ही साहेबांबरोबर उपोषणाला तिथे ताकदीने उपस्थित राहणार आहे. तरी आम्हाला एकच आहे की आम्हाला पाणी कसं यावं आणि आमचे जे गाव वंचित राहिलेले आहे त्याच्यावरती कशी सुधारणा व्हावी, ही दत्तात्रय साहेबांनी हाती घेतलेलं काम आम्ही ते पूर्णच केल्याशिवाय ते साथ सोडणारच नाही आता त्यांची.
सामाजिक कार्यकर्ते दत्ताभाऊ जगदाळे औंध तालुका खटाव जिल्हा सातारा या ठिकाणी 1 मार्च पासून उपोषणास बसतायत. अशा या सामाजिक कार्यकर्त्यास आमच्या अखंड खटाव तालुक्याच्या वतीने आणि त्याचबरोबर एनकुळ, कणसेवाडी व निमसोड जिल्हा परिषद गटाच्या वतीने आमचा जाहीर पाठिंबा आहे.